प्रत्येक मत महायुतीच्या विजयासाठी महत्त्वाचं आहे, त्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. मान गादीला पण मत कष्टकऱ्याला अशी घोषणा शरद पवार यांनी सातारा इथल्या सभेत केली होती. त्यांचाच कानमंत्र आपण Kolhapur मध्ये जपूया आणि महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी विजयी करूया असे उद्गार आमदार अमोल मिटकरी यांनी काढले. संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी गडहिंग्लजमध्ये झालेल्या सभेत ते बोलत होते. विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी गडहिंग्लजमध्ये म दु श्रेष्ठी विद्यालयाच्या मैदानावर सभा झाली. यावेळी आमदार अमोल मिटकरी, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, संजय मंडलिक, अभिनेता गोविंदा यांची प्रमुख उपस्थिती होती. महेश सलवादे, सिद्धार्थ बन्ने, महेश काळे, रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. येत्या लोकसभा निवडणुकीत विकासाचा खासदार हवा की डमी खासदार हवा? बावड्यातील लोकांनी आम्हाला शिकवू नये, चंदगडच्या लाल मातीत आम्ही पण तयार झालोय असं सांगत आमदार राजेश पाटील यांनी अमर चव्हाण यांच्या टीकेचा खरपूस समाचार घेतला. तर Kolhapur हे भावनिक आहे म्हणून भावनिक करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र श्रीमंत शाहू महाराज निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये ताकदीनं प्रश्न मांडतील का याचा जरूर विचार करावा. तुमचं मत मीठ मिरची इतकं स्वस्त नाही, ते अमूल्य आहे. संजय राऊत आणि रोहित पवार हे तर सुपारी बहाद्दर आहेत अशी खरमरीत टीका अमोल मिटकरी यांनी केली. तर गेल्या पाच वर्षात Kolhapur लोकसभा मतदारसंघात राबवलेल्या विकास कामांचा आढावा संजय मंडलिक यांनी घेतला. लोकसभेमध्ये आतापर्यंत पाचशेपेक्षा अधिक प्रश्न विचारून तो सोडवण्याचा प्रयत्न केलाय. भविष्यातही Kolhapur चा विकास अधिक गतीनं पूर्ण करण्यासाठी महायुतीला साथ द्यावी असं आवाहन मंडलिक यांनी केलं. तर संजय मंडलिक यांना मत म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत असं पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. यावेळी सिने अभिनेता गोविंदा यांनी आपल्या खास शैलीत संजय मंडलिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. सभेला गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील नागरिकांनी गर्दी केली होती.